तर सगळ्यात आधी सोमवारसाठीचा नाश्त्याचा प्रकार तयार करूया. तर त्यासाठी मी इथे आता ताट घेतलंय मोठं आणि त्यामध्ये 2 वाटी गव्हाचं पीठ टाकून घेतलंय, आपण चपातीसाठी वापरतो तेच पीठ. आणि त्यामध्ये 2 चमचे बेसन पीठ टाकून घ्यायचंय, चण्याचं पीठ. हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आणि इथे आता पाव चमचा काळी मिरीची पूड टाकून घेतली मी, अर्धा चमचा ओवा घेतल्या, त्या हातावर थोड्या क्रश करून आणि मग टाकायच्या आहेत. ओवा टाकल्यामुळे या पदार्थाची टेस्ट खूप छान लागते. 1 चमचा जिरं टाकून घेतलंय, जिऱ्याचं प्रमाण थोडंसं जास्तच करा. आणि इथे आता 1 चमचा कसुरी मेथी घेतली मी, पॅनवर थोडी गरम करून घेतली आणि हातावर क्रश करून ही कसुरी मेथी टाकून घ्यायची आहे. तुमच्याकडे असेल तर टाका, नसेल तरी काही हरकत नाही. आणि त्यानंतर आता चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. आणि इथे आता 2 वाट्या गव्हाचं पीठ घेतलंय, तर त्यासाठी 3 ते 4 चमचे तूप टाकायचं आहे मोहन म्हणून. तर इथे तूप टाकून घेतलंय मी, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तुपाचा वापर या पदार्थात भरपूर असतो. तर इथे अगदी छान असं मिक्स करून घेतलंय. आणि त्यानंतर आता त्यामध्ये अर्धा चमचा लाल तिखट, पाव चमचा हळद आणि 2 हिरव्या मिरच्या मी अगदी बारीक कापून घेतलेल्या आहेत, ती हिरवी मिरचीही टाकून घेतली आहे. 2 मीडियम आकाराचे कांदे अगदी बारीक कापून घेतलेत, खूप जाडही नाही कापायचे कांदे आणि खूप बारीकही नाही करायचे, तर मीडियम असे हे कांदे कापून घ्यायचे. तर बारीक कापून घेतलेले कांदे टाकून घेतलेत. थोडीशी कोथिंबीरही बारीक कापून टाकली आहे. आणि हे सर्व साहित्य आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. लगेच आपल्याला पाण्याचा वापर नाही करायचा. कांद्याचा जो ओलसरपणा असतो त्यामध्ये हे कणिक थोडं ओलं होतं. आणि त्यानंतर आता लागेल तसं थोडं थोडं पाणी वापरून हे पीठ आपल्याला भिजवायचं नाही, फक्त अगदी असं गोळा करत राहायचं आहे, जमा करायचं आहे पीठ. तर इथे तुम्ही बघू शकता थोडं थोडं पाणी टाकून मी हे पीठ अगदी असं व्यवस्थित जमा करून घेतलंय. आणि खूप घट्टसर भिजवायचं आहे, जास्त पातळही नाही आणि खूप असं मऊही नाही भिजवायचं, घट्टसरच हे कणिक भिजवून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता सर्व पिठाचा अगदी छान असा गोळा तयार झाला आहे. तर मी तुम्हाला आता आतलं टेक्स्चरही दाखवते. अशा पद्धतीने हे पीठ फक्त आपल्याला जमा करायचं आहे, जेणेकरून त्याला छान असं टेक्स्चर तयार होईल. तुम्ही बघू शकता. तर अगदी छान असं हे पीठ व्यवस्थित मी गोळ्याच्या साईजने जमा करून घेतलं आहे. आणि आता या पिठाचे समान गोळे करून घ्यायचे. तुम्ही 4-5 कितीही करू शकतात. आणि आता अगदी हाताने असं गोळा करतच त्याला गोल आकार द्यायचा आहे. रोल वगैरे काही करायचं नाही आपल्याला, मळायचं नाही. आणि हे पीठ खास म्हणजे मुरण्यासाठी नाही ठेवायचं, भिजलं की लगेच गोळे करून घ्यायचे आणि लगेच तो पदार्थ तयार करायला सुरुवात करायची. त्यानंतर इथे मी पोळपाट घेतलाय, थोडंसं तेल लावून घेतलंय आणि तयार पिठाचा गोळा आता घेऊन अगदी हलक्या हाताने लाटून घ्यायचं आहे. आणि तुम्ही म्हणाल आता याला साईडला तडे गेलेत, चीर पडली आहे, तर हीच परफेक्ट जी स्टेप आहे ती असते की आपलं पीठ अगदी छान असं भिजलं गेलं आहे. तर इथे मी आता थोडंसं जाडसरच लाटून घेतलं आहे, खूप जास्त पातळ नाही लाटायचं, अगदी जाडसरच ठेवायचं आहे. तुम्ही बघू शकता इतपत जाडसर हे लाटून घ्यायचं आहे. आणि तडे जायलाच पाहिजे तरच समजायचं की आपण अगदी व्यवस्थित पीठ भिजवून घेतलेलं होतं. तर अशा प्रकारे आता सर्व गोळ्यांचं मी व्यवस्थित लाटून घेते. याला तुम्ही कांद्याचा पराठाही म्हणू शकतात, पण हा एक सिंधी पदार्थ आहे, त्याला सिंधी भाषेत कोकी म्हटलं जातं. तर इथे आता तवा तापायला ठेवला आहे मी, लगेच तव्यावर तेल नाही टाकायचं. तर अशा पद्धतीने एक साईड चेंज केली की थोडा रंग चेंज होतो, तुम्ही बघू शकता. आणि आता या स्टेजला सर्व साईडने तूप लावायचं आहे आणि साईडनेही तूप टाकून घ्यायचं आहे. या पदार्थात तुपाचा वापर भरपूर प्रमाणात केला जातो. आणि सर्व पराठे एकदाच लाटून घेतले की भाजायला ते सोपं पडतं. आणि गॅसची फ्लेम ही लो टू मीडियम ठेवायची आहे, जेणेकरून हे पराठे अगदी आतपर्यंत छान असे भाजले जातील. आणि लागेल तसं थोडं थोडं तूप टाकून दोन्ही साईडने अगदी छान कुरकुरीत असे हे पराठे भाजून घ्यायचे आहेत. तर तुम्ही बघू शकता इथे पराठा अगदी छान असा भाजला गेला आहे. आणि पराठ्याची साईड चेंज करताना थोडंसं सांभाळून करायची आहे, नाहीतर पराठा तुटू शकतो, कारण आपण कांद्याचा वापर केलेला आहे. तर अशा प्रकारेच राहिलेले पराठेही मी आता भाजून घेते. तर अगदी पोटभरीचा हा नाश्ता तयार होतो. तर याला तुम्ही कांद्याचा पराठाही म्हणू शकतात. तर सिंधी रेसिपीमधला हा पदार्थ असून याला सिंधी रेसिपीत कोकी म्हटलं जातं. तर अशा प्रकारे पहिला नाश्त्याचा प्रकार तयार आहे. त्यानंतर आता मंगळवारसाठीचा नाश्त्याचा प्रकार बघू. तर त्यासाठी मी इथे 2 वाटी कुरमुरे घेतलेत, त्या निवडून घ्यायचे आधी व्यवस्थित. आणि त्यानंतर एक कच्चा बटाटा घेतलाय, वरची साल काढून घेतली. तर या कुरमुऱ्यांमध्ये आता 2 मीडियम आकाराचे कांदे मी बारीक कापून टाकून घेतले. पाऊण चमचा लाल तिखट टाकून घेतलाय, पाव चमचा हळद टाकायची आहे. आणि इथे आता भरपूर अशी कोथिंबीर घेतली आहे, कोथिंबीर व्यवस्थित बारीक कापून टाकून घ्यायची आहे.
आणि त्यानंतर आता इथे 2 ते 3 चमचे दह्याचा वापर करायचा आहे आपल्याला. दही हे जास्त आंबट नाही वापरायचं, तर चवीनुसार मीठ टाकून घेतलं आहे. आणि बाइंडिंगसाठी आता 2 ते 3 चमचे बेसन पीठ टाकून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आता साल काढून घेतलेला जो कच्चा बटाटा आहे तो बारीक किसणीने अशा पद्धतीने किसून घ्यायचा आहे. तुमच्याकडे जी किसणी असेल ती तुम्ही वापरू शकता. तर इथे मी बटाटा व्यवस्थित किसून घेतला आहे. आणि आता हे सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. हे आपल्याला भिजवताना पाण्याचा वापर नाही करायचा. बटाट्याचा जो ओलसरपणा असतो तो आणि कांद्याचा ओलसरपणा यामध्ये हे अगदी छान असं सर्व साहित्य भिजलं जातं. तर इथे तुम्ही बघू शकतात बटाट्याच्या, दह्याच्या आणि कांद्याच्या ओलसरपणामध्ये सर्व मिश्रण अगदी छान असं भिजलेलं आहे. आणि त्यानंतर आता 5 ते 10 मिनिट झाकण ठेवायचं आहे. 5 ते 10 मिनिटानंतर तुम्ही बघू शकता कुरमुरे अगदी छान असे मऊ झालेले आहेत आणि व्यवस्थित बाइंडिंगही तयार होते. तर आता याच मिश्रणातला एक लहानसा मिश्रणाचा गोळा घ्यायचा आहे, व्यवस्थित आकार द्यायचा आहे गोल. आणि त्यानंतर आता हाताला तेल लावून हातावरच तुम्ही अशा पद्धतीने प्रेस करून त्याला टिक्कीचा आकार देऊ शकता किंवा तव्यावरही तुम्ही जर हाताने हे पसरवलं तरीही छान अशी टिक्की तयार होते. तर आता तवा तापायला ठेवलाय मी, थोडंसं तेल टाकून घेतलंय आणि त्यावर ही तयार टिक्की ठेवून थोडंसं हाताने प्रेस करून घ्यायची आहे, जेणेकरून थोडीशी पातळ होईल. आणि आता तव्यावर मावतील तेवढ्या 3 किंवा 4 टिक्की आपल्याला बनवून घ्यायच्या आहेत. अगदी झटपट होणारा हा नाश्ता आहे, खूप काही वेळ नाही लागत आणि अगदी आवडीने हा खाल्ला जातो. लहान मुलांना तर अशा प्रकारचे पदार्थ खूप आवडतात. तर अशा प्रकारे मी आता 3 ते 4 टिक्की बनवून घेतल्या आहेत आणि एक साईड भाजून झाली की दुसरी साईड चेंज करून द्यायची आहे. लागेल तसं थोडं थोडं तेलाचा वापर करायचा आहे. अगदी झटपट हा नाश्ता तयार होतो. तर तुम्ही बघू शकता टिक्की अगदी छान अशी भाजली गेली आहे दोन्ही साईडने. तर अशा प्रकारे जाता या तयार टिक्की काढून राहिलेल्या बॅटरचेही टिक्क्या बनवून घ्यायच्या आहेत. तर अशा प्रकारे आता अगदी झटपट असा मंगळवारसाठीचा नाश्ता तयार आहे. या टिक्की तुम्ही नुसत्या खाल्ल्या तरीही छान लागतात किंवा केचपसोबत किंवा शेजवान चटणीसोबतही खाऊ शकतात. तर इथे आता मी गरमागरम असा नाश्ता सर्व केलेला आहे. वरून कुरकुरीत आणि आतमध्ये अगदी छान असा मऊ हा नाश्ता तयार होतो आणि बटाट्याचा किस असल्यामुळे अगदी पटकन शिजतो, खूप काही वेळ नाही लागत. तर नाश्ता तयार आहे मंगळवारचा. त्यानंतर बुधवारसाठीचा नाश्ता आहे आळूच्या पानांचे पराठे.
तर त्यासाठी मी इथे अळूचे पानं 3 ते 4 पाण्याने स्वच्छ धुवून घेतले आहेत आणि त्यानंतर अळूच्या पानांच्या ज्या मधल्या शिरा असतात त्या अशा पद्धतीने कापून घ्यायच्या आहेत. पानं जर कोवळी असतील तर ठेवल्या तरी चालेल. तर इथे आता मी सर्व पानांच्या शिरा काढून घेतल्या आहेत आणि आता हे पानं अशा पद्धतीने व्यवस्थित बारीक कापून घ्यायचे आहेत. तुम्ही हवं तर विळीनेही कापू शकतात किंवा सुरीनेही कापू शकतात. तुम्हाला जे सोपं पडेल त्या वस्तूने तुम्ही हे पानं बारीक करून घेऊ शकतात. तर इथे मी तुम्हाला कैचीनेही थोडेसे कापून दाखवले आणि त्यानंतर राहिलेले पानं मी आता सुरीने व्यवस्थित बारीक कापून घेतले आहेत. अगदी छान बारीक कट करायचे जेणेकरून पराठ्यांमध्ये हे पानं लवकर शिजतील. तर इथे आता सर्व पानं मी व्यवस्थित बारीक कापून घेतलेत. तर आता मोठी टोपली घेतली मी आणि त्यामध्ये हे पानं टाकून घेतलेत आणि त्यानंतर आता त्यामध्ये 1.5 वाटी बेसन पीठ टाकून घ्यायचं आहे. तुम्ही किती प्रमाणात पानं घेतले त्या प्रमाणात तुम्ही बेसन पीठ वाढवू शकतात किंवा कमी करू शकतात. आणि त्यामध्ये आता 2 ते 3 चमचे मी तांदळाचं पीठ टाकून घेतलंय. तांदळाच्या पिठामुळे हे पराठे अगदी छान कुरकुरीत होतात. अर्धा चमचा जिरं टाकलंय, पाव चमचा हळद टाकली आहे, 1 ते 1.5 चमचा लाल तिखट टाकून घेतलंय आणि इथे आता 3 ते 4 हिरव्या मिरच्या आणि 7 ते 8 लसूणच्या पाकळ्या मी मिक्सरमध्ये बारीक वाटण करून घेतलंय, ते वाटणही टाकून घेतलंय. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. भरपूर अशी कोथिंबीर बारीक कापून टाकून घ्यायची आहे. कोथिंबीरमुळे या पराठ्यांना खूप छान टेस्ट येते. तर इथे आता सर्व साहित्य टाकून झालंय आणि हे आता आधी कोरडंच व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, लगेच पाण्याचा वापर नाही करायचा आपल्याला. तर व्यवस्थित मिक्स झालं की त्यानंतर आता लागेल तसं थोडं थोडं पाणी टाकून आपण हाताने थापू शकू इतपत पातळ हे बॅटर छान भिजवून घ्यायचं आहे. तर इथे आता पीठ भिजवून तयार आहे. थोडंसं तेल लावून मी परत हे पीठ व्यवस्थित मिक्स करून घेतलंय आणि त्यानंतर आता इथे मी पोळपाटला कॉटनचा कपडा ओला करून टाकून घेतलाय. वरून थोडंसं पाण्याचा शिपका मारून घ्यायचा आहे कपड्यावर आणि त्यानंतर आता तयार पिठाच्या गोळ्यातील आपण चपातीसाठी जेवढं पीठ घेतो तेवढं पीठ घेऊन व्यवस्थित गोल करून अशा प्रकारे आता कॉटनच्या कपड्यावर व्यवस्थित थापून घ्यायचं आहे. हाताला जर बॅटर चिटकत असेल तर तुम्ही पाण्याचा वापर करू शकतात. हाताला थोडंसं पाणी लावून घ्यायचं आहे आणि अगदी पातळसर असा हा पराठा थापून घ्यायचा आहे.
तर इथे छान असा पराठा तयार झाला आहे. त्यानंतर सर्व साईडने 3 ते 4 असे होल करायचे, जेणेकरून हा पराठा सर्व साईडने अगदी कुरकुरीत असा भाजला जाईल. तर एका साईडला तवा तापायला ठेवला होता, तवा अगदी छान असा तापला आहे. थोडंसं तेल टाकून घेतलं आहे आणि तयार पराठा आता कपडे सकट आपल्याला अशा प्रकारे तव्यावर टाकून घ्यायचा आहे. वरचा कपडा काढून घ्यायचा आहे आणि थोडासा कोरडा होत आला की साईडने थोडंसं तेल सोडायचं आहे. आतल्या बाजूलाही तुम्ही तेल सोडू शकतात. आणि आता पराठ्याची साईड चेंज करून दोन्ही साईडने अगदी छान असा हा पराठा भाजून घ्यायचा आहे. अळूचे पानं आपण कापून घेतल्यामुळे लगेच शिजतात. तर इथे आता मी राहिलेल्या मिश्रणाचेही पराठे करून घेते. अगदी झटपट तयार होणारी ही नाश्त्याची रेसिपी आहे, खूप काही वेळ लागतो असं काही नाही. तर इथे आता तव्यावरचा पराठा अगदी छान असा भाजून झालाय दोन्ही साईडने, तो मी काढून घेते आणि दुसरा जो पराठा तयार करून घेतलाय तोही टाकलाय तव्यावर. तर तुम्हीही अशा प्रकारे हा अळूच्या पानांचा पराठा नाश्त्यासाठी नक्की ट्राय करून बघा, बघा तुम्हालाही नक्कीच आवडेल. तर इथे आता सर्व पराठे तयार झाले आहेत. तर हे पराठे तुम्ही नुसते खाल्ले तरी चालेल किंवा लोणचंसोबतही खाऊ शकतात, खूप छान टेस्ट लागते. तर अशा प्रकारे अगदी झटपट आणि छान असा बुधवारसाठीचा नाश्ता तयार झालाय. त्यानंतर पुढचा नाश्त्याचा प्रकार आहे गुरुवारसाठी बीटरूटचा पराठा. तर त्यासाठी इथे मी गव्हाचं कणिक भिजवून घेतलेलं होतं. आपण चपातीसाठी जे पीठ वापरतो तेच घ्यायचं आहे. छान अशी पोळी लाटून घ्यायची पातळसर आणि त्यानंतर इथे मी बीट घेतलाय, वरची साल काढून धुवून घेतलाय स्वच्छ आणि हा बीट आता लहान किसणीने व्यवस्थित किसून घ्यायचा आहे. पोळीवरच पसरवून किसून घ्यायचा आहे आणि सर्व साईडने व्यवस्थित पसरून घ्यायचा आहे किस. त्यानंतर मी त्यामध्ये अर्धा चमचा लाल तिखटही सर्व साईडने पसरवून घेतलं आहे. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे, थोडंसं अंदाजानेच सर्व साईडने पसरून घ्यायचं आहे मीठही. तर काळजी घ्यायची की जास्त बीटचा किस नाही किसून टाकायचा, जेणेकरून पराठा हा फुटणार नाही. आणि त्यानंतर आता भरपूर अशी कोथिंबीरही सर्व साईडने व्यवस्थित कापून पसरवून घ्यायची आहे. कोथिंबीरमुळे खूप छान टेस्ट येते या पराठ्याला. तर आता सर्व साहित्य टाकून झालं आहे आणि त्यानंतर आता सुरीने ही पोळी अशा पद्धतीने कट करून घ्यायची आहे, अर्ध्या भागापर्यंत एका साईडलाच कट करायची आहे. आणि आता हा भाग अशा प्रकारे फोल्ड करून घ्यायचा आहे.
हाताने व्यवस्थित कडा दाबून घ्यायच्या आहेत साईडच्या. त्यानंतर दुसरी साईडही फोल्ड करून घ्यायची आणि शेवटची साईडही फोल्ड करून घ्यायची आहे आणि साईडच्या कडा अगदी व्यवस्थित बंद करायच्या आहेत, जेणेकरून पराठा हा जास्त फुटणार नाही. शक्यतो हा पराठा फुटतोच, कारण बीटचा किस हा थोडा जाडसरच असतो. तर कोरडं कणिक लावून हाताने आधी थोडासा प्रेस करून घ्यायचा आणि त्यानंतर आता बेलनने हलक्या हाताने हा लाटून घ्यायचा आहे अशा प्रकारे. तर पराठा थोडा फुटलेलाच आहे बीटचा किस असल्यामुळे. तर इथे आता पराठा मी छान जाडसर असा लाटून घेतला आहे. एका साईडला तवा तापायला ठेवलेला होता, तवा अगदी छान तापला आहे. तर त्यावर मी आता तयार पराठा टाकून घेतला आहे. पराठ्याच्या वरती आणि साईडने भरपूर असं तूप लावून घ्यायचं आहे आणि हा पराठा आता दोन्ही साईडने अगदी छान असा भाजून घ्यायचा आहे. खूप छान हेल्दी असा हा पराठा तयार होतो, टेस्ट खूप छान लागते आणि अगदी झटपट तयार होणारा हा पराठा आहे, खूप काही वेळ लागतो असंही नाही. तर इथे तुम्ही बघू शकता दोन्ही साईडने पराठा अगदी छान असा भाजून झाला आहे आणि आता राहिलेले पराठेही मी बनवून घेते. तर अगदी पोटभरीचा नाश्ता तयार होतो आणि लहान मुलं जर बीट खात नसतील तर त्यांना तुम्ही अशा प्रकारे बीटचा पराठा बनवून खाऊ घाला, बघा ते अगदी आवडीने खातील. तर अगदी सुंदर दिसतोय पराठा कलरनेही. तर अशा प्रकारे आता राहिलेले पराठेही मी बनवून घेते. तर अगदी पौष्टिक, हेल्दी आणि झटपट तयार होणारे असे बीटचे हे पराठे तयार आहेत.
त्यानंतर आता शुक्रवारसाठीचा पाचवा नाश्त्याचा प्रकार बघू.
अगदी झटपट होणारा आणि अगदी टेस्टी नाश्ता तयार होतो. तर त्यासाठी मी इथे कढई घेतली आहे. कढईमध्ये एक वाटी जाड रवा टाकून घेतला आहे. तुमच्याकडे बारीक रवा असेल तोही वापरू शकतात. 2 वाटी पाणी टाकून घेतलं आहे. त्यानंतर 2 हिरव्या मिरच्याही बारीक कापून टाकून घेतल्या आहेत. आणि इथे आता अर्धा चमचा चिली फ्लेक्स टाकून घेतलेत मी. हे मी लाल सुक्या मिरच्याच खलबत्त्यामध्ये बारीक करून चिली फ्लेक्स तयार केले आहेत. अर्धा चमचा जिरं आणि चवीनुसार मीठ टाकून घेतलं आहे. थोडीशी कोथिंबीरही बारीक कापून टाकून घेतली आहे, जेणेकरून टेस्ट छान लागेल या पदार्थाची. आणि हे सर्व साहित्य आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. अजून मी ही कढई गॅसवर ठेवलेली नाही. तर आता सर्व साहित्य मिक्स झाल्यावर ही कढई गॅसवर ठेवायची आहे. गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवायची आहे आणि व्यवस्थित हे मिश्रण मिक्स करत राहायचं आहे, जेणेकरून त्याच्या गुठळ्या तयार होणार नाही. अगदी 1 ते 2 मिनिटात हे मिश्रण अगदी घट्टसर तयार होतं. तर इथे आता तुम्ही बघू शकता 1.5 ते 2 मिनिट झालेले आहेत आणि मिश्रण अगदी छान असं घट्टसर व्हायला सुरुवात झाली आहे. व्यवस्थित मिक्स करत राहायचं आहे.
आणि आता या स्टेजला अगदी 2 मिनिटभर झाकण ठेवायचं आहे. गॅसची फ्लेम लो केली आहे मी. 2 मिनिटानंतर मिश्रण अगदी छान असं तयार आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता गॅस बंद केला आहे मी. आणि त्यानंतर इथे ताटाला मी बटर पेपर लावून घेतला आहे आणि त्यावर आता हे तयार मिश्रण टाकून घ्यायचं आहे. आणि थोडंसं नॉर्मल गार झालं की हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने हे मिश्रण व्यवस्थित थापून घ्यायचं आहे ताटातच. जर तुम्हाला जाड वड्या करायच्या असतील तर अशा प्रकारे जाडही ठेवू शकतात आणि पातळ करायच्या असतील तर अशा प्रकारे तुम्ही अगदी छान असं पातळसर हे मिश्रण थापून घेऊ शकतात. तर तुम्ही बघू शकता अगदी छान असं मिश्रण मी थापून घेतलं आहे आणि हे आता सेट होऊ द्यायचं आहे. रूम टेम्परेचरवर ठेवलं तरी चालेल. मी फ्रीजमध्ये 5 मिनिट ठेवलं होतं, अगदी छान असं सेट झालं आहे. त्यानंतर आता सुरीने व्यवस्थित पीस करून घ्यायचे. तुम्हाला हव्या त्या आकारात तुम्ही कट करू शकतात, त्रिकोणी चौकोनी पाहिजे तसं. तर इथे आता मी सुरीने अगदी छान अशा वड्या पाडून घेतल्या आहेत. तर अगदी झटपट तयार होणारा हा नाश्ता आहे आणि लहान मुलांना अगदी छोटे छोटे नाश्त्याचे पदार्थ खायला खूप आवडतात, म्हणून आता याला मी त्रिकोणी आकारात कापून घेते, अगदी छान दिसतात. तर इथे तुम्ही बघू शकता अगदी छान अशा वड्या या तयार झाल्या आहेत. तर सर्व वड्या मी आता व्यवस्थित कट करून घेतल्या आहेत आणि त्यानंतर आता एका साईडला तेल तापायला ठेवलं आहे. तेल अगदी व्यवस्थित तापून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम हाय टू मीडियम ठेवायची आहे, लो नाही करायची. आणि आता या तयार वड्या तेलामध्ये मावतील तशा 3 ते 4 टाकून घ्यायच्या आणि लगेच नाही दुसरी साईड चेंज करायची, थोड्या सेट झाल्यावरच आपल्याला यांची साईड चेंज करायची आहे. आणि तुम्ही म्हणाल ह्या एकमेकांना चिटकतात, तर अजिबात नाही. जशा जशा या वड्या तळल्या जातात तशा तशा त्या आपोआप मोकळ्या होतात. तर अगदी छान अशा या कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायच्या आहेत. तुम्ही बघू शकतात अगदी झटपट तळल्या जातात, खूप काही वेळ नाही लागत. फक्त गॅसची फ्लेम लो ठेवायची नाही. तर इथे आता सर्व वड्या मी व्यवस्थित तळून घेतल्या आहेत. तुम्ही बघू शकतात वरून अगदी छान कुरकुरीत आणि आतून अगदी मस्त असे मऊसूत या वड्या तयार होतात. तर मी इथे शेजवान चटणीबरोबर त्या सर्व केलेल्या आहेत.
आणि आता शनिवारसाठी सहावा नाश्त्याचा प्रकार बघू.
तर त्यासाठी मी इथे आता शिळा भात घेतलेला आहे, रात्रीचा उरलेला. तुम्ही हवं तर सकाळचा उरलेला भातही संध्याकाळसाठी वापरू शकतात. तर इथे आता भात व्यवस्थित मोकळा करून घ्यायचा आहे हाताने आणि उरलेल्या रात्रीच्या भातापासून म्हणजेच शिळ्या भातापासून आपण ही रेसिपी अगदी अप्रतिम बनवणार आहोत आणि खूप टेस्टी लागते. तर इथे मी सर्व भात मोकळा करून घेतला आहे व्यवस्थित. त्यानंतर आता त्यामध्ये एक वाटी गव्हाचं पीठ टाकून घेतलं आहे मी, आपण चपातीला वापरतो तेच. आणि त्यानंतर 2 ते 3 चमचे बेसन पीठ टाकून घ्यायचं आहे, चण्याच्या डाळीचं पीठ. 2 हिरव्या मिरच्या अगदी बारीक कापून टाकून घेतल्या आहेत. एक टोमॅटोही बारीक कापून टाकून घेतला आहे, अगदी छान बारीक कापायचा आहे टोमॅटो. इथे एक कांदाही बारीक कापून मी टाकलेला आहे. आणि त्यानंतर थोडीशी कोबी घेतलेली आहे, तुम्ही हव्या त्या भाज्या यामध्ये टाकू शकतात. तर कोबीही मी बारीक कापून टाकून घेतली आहे. 4 ते 5 कढीपत्त्याची पानंही बारीक कापून टाकून घ्यायची आहेत. आणि त्यानंतर आता भरपूर अशी कोथिंबीर घ्यायची आहे. कोथिंबीरमुळे या नाश्त्याला खूप छान टेस्ट येते. आणि चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आता अर्धा चमचा जिरं टाकलं आहे, अर्धा चमचा लाल तिखट टाकून घ्यायचं आहे. आपण हिरवी मिरचीही वापरलेली आहे. पाव चमचा हळद टाकली आहे. आणि हे सर्व साहित्य आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि अगदी लागेल तसं थोडासा पाण्याचा वापर करून आपल्याला हे छान भिजवून घ्यायचं आहे सर्व साहित्य. आपल्याला हातानेच तव्यावर पराठे थापता येतील इतपत पातळ हे भिजवून घ्यायचं आहे. तर इथे मिश्रण आता तयार झालं आहे. एका साईडला मी तवा तापायला ठेवलेला होता, तवा अगदी छान असा तापलेला आहे. त्यावर मी थोडंसं तेल टाकून घेतलं आहे. तेल व्यवस्थित पसरून घ्यायचं तव्याला. आणि आता तयार मिश्रणातील एक लहान गोळा घेऊन अशा प्रकारेच हाताने तव्यावर व्यवस्थित थापून घ्यायचा आहे. हाताला जर चिटकत असेल बॅटर तर तुम्ही पाणी लावू शकतात हाताला. तर अगदी छान पातळसर असा पराठा थापून घ्यायचा आहे. अगदी 1 ते 1.5 मिनिटभर झाकण ठेवायचं आहे. गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवली मी. 1.5 मिनिटानंतर झाकण काढून साईडने थोडंसं तेल टाकून घेतलं आहे मी. वरची साईड छान कोरडी झाली आहे. उलटणीच्या साईडने कडा व्यवस्थित मोकळ्या करून घ्यायच्या. आणि आता या पराठ्याची साईड चेंज करून द्यायची आहे. आणि आता लागेल तसं थोडं थोडं तेल टाकून पराठ्याच्या दोन्ही साईड अगदी छान कुरकुरीत अशा भाजून घ्यायच्या आहेत. तर तुम्ही बघू शकतात शिळ्या भातापासून आपण अगदी टेस्टी अशी रेसिपी बनवू शकतो. खूप छान पराठे लागतात हे, तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. तर मी अशाच प्रकारे राहिलेल्या मिश्रणाचेही पराठे बनवून घेते. आणि अगदी झटपट तयार होणारा हा नाश्ता आहे आणि अगदी पोटभरीचाही नाश्ता तयार होतो. आणि दिसायलाही तेवढेच छान दिसतात हे पराठे, कोणी म्हणणारही नाही की तुम्ही हे शिळ्या भातापासून तयार केले आहेत. तर इथे आता मी तयार पराठे सर्व केलेले आहेत.
तेही लोणचंसोबत. तुम्ही हवं तर केचप किंवा शेजवान चटणीसोबतही सर्व करू शकतात. नुसते खाल्ले तरी अप्रतिम टेस्ट लागते. अशा प्रकारे हा नाश्त्याचा प्रकार तयार झाला आहे. त्यानंतर रविवारसाठीचा नाश्त्याचा प्रकार आहे शेपूचे पोळे. तुम्ही याला शेपूच्या भाजीचे डोसेही म्हणू शकतात. तर त्यासाठी इथे मी 1 वाटी जाड तांदूळ आणि पाव वाटी उडदाची डाळ घेतली आहे. 3 ते 4 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर आता स्वच्छ पाणी टाकून रात्रभर हे झाकून ठेवायचं आहे, म्हणजे 7 ते 8 तास. तर त्याबरोबरच मी 1 चमचा मेथीचे दाणेही भिजायला ठेवले होते. तर इथे 7 ते 8 तास झालेले आहेत. मेथीचे दाणे आणि डाळ तांदूळ अगदी छान असे भिजलेले आहेत. त्यानंतर इथे आता मी मिक्सरचं भांडं घेतलं आहे आणि त्यामध्ये भिजवलेले डाळ आणि तांदूळ टाकून घ्यायचे थोडेसेच. आणि त्यानंतर 1 चमचा मेथीचे दाणेही घ्यायचे भिजलेले. आणि आता लागेल तसं पाणी टाकून छान बॅटर बनवून घ्यायचं आहे, बारीक पेस्ट करायची आहे. तर तुम्ही बघू शकतात राहिलेल्या सर्व मिश्रणाचंही मी व्यवस्थित बॅटर करून घेतलं आहे. छान बारीक पेस्ट करायची, आपण इडलीला करतो तसं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता परत हे मिश्रण झाकण ठेवून 7 ते 8 तास ठेवायचं आहे, झाकून ठेवायचं आहे. 7 ते 8 तासात छान फुलून येतं. तर आता दुसऱ्या दिवशी 7 ते 8 तासानंतर इथे मी मिक्सरचं भांडं घेतलं आहे. त्यामध्ये अर्धी वाटी खोबऱ्याचा किस टाकून घेतला आहे. 1 वाटी शेपूची भाजी घेतली आहे. ही आधी स्वच्छ निवडून घ्यायची, धुवून घ्यायची आहे आणि काड्या कमी टाकायच्या यामध्ये. पाव वाटी बारीक किसून घेतलेला गूळ टाकून घेतला आहे आणि लागेल तसं थोडं थोडं पाणी टाकून छान पेस्ट करून घ्यायची आहे. तर इथे अगदी छान अशी बारीक पेस्ट तयार झाली आहे शेपूच्या भाजीची. बॅटरही तुम्ही बघू शकता अगदी छान असं फुलून आलेलं आहे. आणि या बॅटरमध्ये आता शेपूच्या भाजीचं बॅटर टाकून घ्यायचं आहे, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. खूप सुंदर लागतात हे डोसे, तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. तर व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे मी. तर इतपत पातळ हे बॅटर पाहिजे. त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठ टाकून परत हे बॅटर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुम्ही या बॅटरची कन्सिस्टन्सी पाहिलीच असेल, आपण डोस्याचं बॅटर बनवतो तितपतच पातळ करायचं आहे. तर एका साईडला तवा अगदी छान असा तापलेला आहे. साईडने मी थोडंसं तेल टाकून घेतलं आहे तव्यावर. तेल व्यवस्थित पसरून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आता तयार बॅटर एक पळीभर तव्यावर टाकून घ्यायचं आहे आणि पळीनेच व्यवस्थित डोसा बनवून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता डोस्याला लगेच जाळी पडायला सुरुवात होते.
1 मिनिटभर झाकण ठेवायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता वरची साईड अगदी छान अशी कोरडी झाली आहे. तर आधी सुरुवातीलाच मी थोडंसं तेल टाकून घेते साईडने, जेणेकरून छान कुरकुरीत डोसा तयार होईल. आणि त्यानंतर उलथणीने हा डोसा व्यवस्थित सोडून घ्यायच्यात कडा आणि साईड चेंज करून द्यायची आहे. तुम्ही बघू शकता रंग अगदी छान दिसतोय आणि टेस्ट खूप छान लागते. एकदा तुम्ही नक्की बनवून बघा, नक्कीच तुम्हाला आवडेल. तर अशा प्रकारे अगदी झटपट असा डोसा तयार झाला आहे. तर राहिलेल्या बॅटरचेही मी आता डोसे बनवून घेते. आणि लहान मुलं जर शेपूची भाजी खात नसतील तर तुम्ही त्यांना अशा प्रकारे शेपूच्या भाजीचे डोसे खाऊ घाला, त्यांना ओळखलंही जाणार नाही तुम्ही यामध्ये शेपूची भाजी टाकलेली आहे. तर सर्व डोसे तयार झालेत. नुसते खाल्ले तरी चालतं, तुम्ही हवं तर दहीसोबत किंवा लोणचंसोबत, टोमॅटो केचपसोबतही खाऊ शकतात, अप्रतिम टेस्ट लागते. तर अशा प्रकारे अगदी झटपट असा रविवारचा नाश्ता तयार झाला आहे.